नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आज आभाळ आलंय. आज रविवार, आपण आलोय घरी आणि आपण सकाळ सकाळ रानात आलो होतो. रानात याच्यासाठी आलो होतो की आपण आपल्या गाण्यातला ताग गाडलेला आहे मागच्या आठवड्यामध्येच. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. अवतार केसांचा काय झालं, वारं सुटलंय. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो काय सीन आता. तर असा मित्रांनो आपण ताग गाडून घेतलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. तरी साधारणतः पंच्याहत्तर ऐंशी टक्के गाडलाय, बाकी वीस टक्के वरतीच राहिलाय. सगळा गाडला जात नाही. आपण पलटी मारली ना काही ना काही तर शंभर टक्के फायदा. आणि वैशिष्ट्य म्हणजे या वर्षी मी पाहतोय ते जे तुम्हाला तिकडे खाली हिरवं दिसतंय ना, हे हे सगळा ताग आहे मित्रांनो. या वर्षी गावात आपलं भरपूर लोकांनी ताग केला हिरवळीचं खत म्हणून, नाही तर एवढं तागाचं प्रमाण नसतं आपल्या गावात, पण या वर्षी केलेलं आहे. तर आपण हा पाहू शकता तुम्ही, टेप आणलाय पन्नास मीटरचा. आणि टेप आणण्याचं आणि हे मोजण्याचं कारण असं की आपल्याला याच्यात आता आडसाली ऊस लागण करायची, रोप लागण. तर सऱ्या निघणार कधी आणि त्याच्यानंतर आपण रोपांचं नियोजन करणार कधी. यावर्षी पाऊस काळ चांगला असल्यामुळं आडसालीचं क्षेत्र वाढण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच्यामुळं रोपांची कमतरता होऊ शकते किंवा लेट मिळू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर बुकिंग करून ठेवायचे. जे की रोपवाटिका आहे सांगलीची, तिथं किंवा बघू आपण मागच्या वर्षी कोल्हापूरवरून आणलं होतं त्या नर्सरीमध्ये कुठंतरी आपल्याला बुक करून ठेवावं लागेल. आणि त्याच्यासाठी आपण काय करतोय आता आपली गाडी, त्याच्यासाठी आपण हे रान मोजून घेतोय, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपल्याला रोपं किती लागत आहेत त्याचा. त्याच्यासाठी त्याचं नियोजन आहे. आणि तुम्ही पाहू शकता असं मस्तपैकी गाडलेलं आहे. आपल्याला थोडं फलटणला पण जायचं आहे, मामांच्या घरी जायचं, थोडंसं काम आहे आपल्याला. थोडं आभाळ पण आलंय. लवकरात लवकर हे नियोजन संपू मित्रांनो, पटपट मापं घेऊ आणि लवकर जाऊ आणि परत लवकर माघारी येऊ. आपल्याला अजून सगळीकडे राऊंड मारून सगळीकडचं नियोजन करायचंय. रोपं किती लागणार आहेत एकंदर हे सगळं आज आपल्याला काढायचंय आणि आपल्याला रोपं बुक करून ठेवायचे. आपल्याला साधारणतः आपण यावर्षी पन्नास पन्नास असं नियोजन ठेवलंय. पन्नास पन्नास म्हणजे पन्नास टक्के आपण शहाऐंशी झिरो बत्तीस करणार आणि पन्नास टक्के दोनशे पासष्ट करणार. दोघांनाही मेहनत आणि हे एकसारखंच करणार आणि आपण त्याच्यातनं दोघांचं ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न करणार. बघू आपल्याला यावर्षी तर माझ्या डोक्यात तोच प्लॅन आहे की दोघांना समान खर्च करायचा, मेहनत समान करायची. आणि शे हे जर रानांची परिस्थिती पाहिली तर सगळ्यांमध्ये आपण ताग गाडलेला आहे.
हा, आणि त्याच्यामुळं रानं तर तयार झालेली आहेत, त्याच्यामुळं उन्नीस वीसचा काय सवाल येणार नाही. रानांची मशागत पण चांगली झालेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते कंपॅरिझन यावर्षी करायचं आहे. त्याच्यानुसार आपण इथून पुढं कुठला ऊस करायचा हे नियोजन ठरवणार आहे. चला मित्रांनो, जास्त वेळ तुमचं घेत नाही, पटपट काम करू. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही आपला हा मवटीतला ताग कालच गाडला आहे मित्रांनो. पण काय होतंय, शंभर टक्के काय ताग गाडला जात नाहीये, हे तुम्ही पाहू शकता. साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी टक्के गाडला जातोय, वीस टक्के तसाच राहतोय. पण एवढं तर होणारच, थोडंसं पलटी मारताना त्रास होतोच. पण जर तुम्ही हे हे पाहू शकता तुम्ही तागाचं खोड आहे, तर याला पहा अशा मुळे असतात छोट्या छोट्या. हे नत्र स्थिर करतात मित्रांनो, नत्र स्थिर करायचं काम यांचं असतं. असे हे अशा मुळे, जसं आपण सोयाबीनला पण काढल्यानंतर खाली मुळे येतात ना, आता हे पाहू शकता तुम्ही. हे याच्यामुळे काय होतं, नत्र स्थिरीकरण चांगल्या पद्धतीचं होतं. तर झाला हा पण गाडून झालाय. एक आज आभाळ झालंय, काय वातावरण परत चेंज होतं काय माहिती. एक आठ दिवस आपण ठेवून ह्याला रोटर मारून घेऊयात किंवा उन्हाचा तडाखा पाहून बघू. पण जमिनीची जर क्वालिटी पाहिली ना तुम्ही, तर हे पाहू शकता तुम्ही माझ्या पायाचे व्रण. साधारणतः माझा पाय चार इंच आतमध्ये जाईल. नांगरटीत हा मित्रांनो, आत्ता ही नांगरट गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ढेकळं अजिबात निघालेली नाही आहेत. म्हणजे जमीन किती मऊ आहे पहा. याच्यात आपला आहे आता सोयाबीनचं नियोजन. एक वर्ष या रानाला ब्रेक द्यायचा ठरवलं आपण, कारण आपला खोडवा गेल्यानंतर म्हणजे हुमणीनं खाल्ल्यानंतर पूर्ण आपण कांद्याचं पण केलं, कांद्यानं पण आपल्याला चांगली साथ दिली. त्याच्यानंतर म्हटलं थोडंसं एक वर्षभर ह्याला विश्रांती द्यावी वावराला, जमिनीला या. आणि त्याच्यानंतर मग पुढच्या वर्षी आडसालीला याच्यात नियोजन करावं लागणीचं. तर असं एकंदरीत मस्त काढला गेला आहे, एवढा तेवढा राहणार थोडंसं. पण जमिनीची सुपीकता वाढते मित्रांनो शंभर टक्के. जमीन हाताला आलेली आता. कॅनलला काय पाणी सुटलं नाही अजून मित्रांनो. आपण सरीला जो ताक केला होता तो ह्याच्यात तणच भरपूर उगवले मित्रांनो. फुलं काय अजून एवढी मनाप्रमाणे आली नाहीत किंवा अजून उंची पण वाढली नाही. पण मी ट्रॅक्टरवाला तेच म्हणलं की काढून जास्त दिवस नको थांबायला आता.
ऊसाची पाचट काढली मित्रांनो, ऊस बघा. आणि पण काय झालं, मध्यंतरीच्या पावसानं सगळा पडलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता, सगळा ऊस पडलाय. आणि ऊसाची जर क्वालिटी पाहिली तर पेऱ्याची साईज पण चांगली आहे, म्हणजे बारीक काय कुठं पेरं पडलेलं नाहीये, हे तुम्ही सगळं पाहू शकता. हे पहा, सहा इंचाच्या आसपास पेरं पडलेलं आहे, हे पण तुम्ही पाहू शकता. हे पहा, आरामशीर सहा इंच पेर आहे आणि क्वालिटी पण ऊसाची चांगली आहे. पण सगळा पडलाय मित्रांनो ऊस. पंधरा ते वीस कांडीच्या आसपास ऊस आहे आता. आणि ऊस पडल्यामुळे काय झालं, सूर्यप्रकाश आता मस्तपैकी असा आतमध्ये येतोय. जर कोंबड्या आता येतील उन्हामुळं, कोंबडी एकदम जाडजूड येतील मित्रांनो. पडलाय सगळा ऊस. आपण थोडं बाहेर जाऊ आणि काय काय ठिकाणी तुम्हाला दाखवतो उंदरांनी पराक्रम चालू केलेला आहे एकंदरीत, हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, असा ऊस खाल्ला त्याच्यामुळे हा ऊस पडलेला आहे. आता आपलं नशीब किती ऊस खातोय किती नाही पाहू. आपण तोच पडलेला ऊस घेतला खायला. साईज वगैरे पण चांगली आलेली, पण पडलाय सगळा मित्रांनो ऊस. सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात शेतकऱ्याच्या. हा इथपर्यंत आहे. नंतर काय होतं मित्रांनो, हा जो ऊस आहे ना तो सगळा इकडे पडतो, आपला इकडे जातो तिकडे जातो, त्याच्यामुळं कळत नाही की आपला ऊस कुठून आहे. नंतर तोडताना आपण काय करणार, इथं थोडंसं एक मार्किंग करून ठेवणार. पाईप वगैरे मी आणून इथं आता गाडणार, त्याला कलर मारून, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की ही सरी आपली. साधारणतः एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, अकरा सऱ्या आहेत आपल्या. आपण आता याला नियोजन केलेलं आहे मित्रांनो. पोटॅशचे जीवाणू आणलेले आहेत, के एम बी आणलेले आहे, सॉइल हेल्थ, के एम बी, सिलिकेटचे जीवाणू आणि बी व्ही एम. कारण कसं आहे, आता थोडासा पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळं हुमणीचे भुंगे फिरण्याची दाट शक्यता आहे आणि आपलं ऊस थोडासा आतमध्ये पडला असल्यामुळे तिथं ते जातील. हुमणीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असतो, आपण अनुभवलेला आहे. त्याच्यामुळे आपण प्रिकॉशन म्हणून सॉईल हेल्थ, त्याच्याबरोबर के एम बी, सिलिकेटचे जीवाणू आणि बी व्ही एम असं एकत्रित आपण जून महिन्याचा एक पहिला डोस सोडणार पाटपाण्यातून. जीवाणूंचा चांगला उपयोग होईल मित्रांनो, पोट्याचा अपटेक व्यवस्थित होईल आणि ऊस वाढीला चांगलं फरक पडेल. आणि त्याच्याबरोबर बी व्ही एम, आणि आपल्याला जर वाटलंच जुलै ऑगस्टमध्ये थोडासा जास्त प्रादुर्भाव व्हायला लागला आहे तर त्यावेळेस आपण ई पी एन सोडू, नाही तर बी व्ही एमवरती कंट्रोल होऊ शकतो मित्रांनो. चला, जास्त मोठा व्हायला लागला व्हिडिओ. सरीचा ताग मित्रांनो, याला आपण एक फवारणी घेतली होती नॅनो युरियाची, त्याच्यामुळे याची वाढ चांगली झालेली आहे. आणि मध्यंतरी पाऊस पण पडला ना मित्रांनो, एक दोन पाऊस झाले, त्याच्यामुळे याला फायदेशीर झाले. यायला लागले आता कुठेतरी फुलं यायला लागलेत, गाडला तरी काय हरकत नसावी. ह्या इथं तुम्ही पाहू शकता, इथं चांगली उंची वाढलेली. सुरुवातीच्या स्टेजमध्ये इथं थोडंसं पाणी थांबायचं ना, उतारायचं थोडंसं रान, पण निश्चित याचा बेनिफिट आपल्याला होणार मित्रांनो. या पिकाला जर नाही झाला, पुढच्या पिकाला शंभर टक्के होणार. उन्हाळ्यात थोडीशी वाढ कमीच होती तागाची, आणि या वर्षी तर पाहिलं तर म्हणजे चाळीस प्लस टेम्परेचर होतं कंटिन्यू, पण त्या मानाने वाढ चांगली झालेली आहे. खांद्याच्या आसपास लागतोय आपल्या, बस झालं, तेवढं जरी काढलं तरी सफिशियंट आहे. मातीचे गुणधर्म नक्कीच सुधारतील मित्रांनो, सेंद्रिय कर्ब वाढायला निश्चित चांगला उपयोग होणार आहे याचा. याच्यात आपण परत आता आडसालीच करणार आहे, कारण काय होतंय दुसरं पीक करून बाजरी केली तरी इथं काय राहणार नाही, पाखरं खाणार भरपूर, त्याच्यामुळे दुसरं ऑप्शन नाही आहे आपल्याला. आणि सोयाबीन केलं तर सोयाबीन काय वटलं नाही, मागच्या वर्षी आपण केलं होतं, मागच्या त्याच्या अगोदर दहाव्यात लागण केली, त्याच्या अगोदर आपण सोयाबीन केलं होतं, पण मारान असल्यामुळं सोयाबीन जसं पाहिजे तसं आपल्याला जुळलं नाही, त्याच्यामुळे सोयाबीनचा पण आपण नाद आता सोडून दिला. त्याच्यामुळं तर शेवटचा पर्याय आडसाली लागण ठोकलं. वरती आपला भुईमुग पण आलाय काढायला, तरी अजून एक आठ पंधरा दिवस जाते. तणच भरपूर झाले हो त्याच्यात, तण भरपूर वाढले. ठीक आहे, चला मित्रांनो घरी जाऊ आपण, आपल्याला अजून मळ्यात पण जायचे. मित्रांनो आपण फलटण बस स्थानकावरती आपल्याला जायचं आहे एस टीने. कुठली आली स्वारगेट फलटण, तर तुम्ही पाहू शकता फलटण बस स्थानक. आपल्याला जायचं आता घरी. आपण गाडी घेऊन आलो होतो यामा, थोडी सर्व्हिसिंग करायची होती, तर ती आपण गॅरेजला टाकली आणि आता आपण निघालोय घरी.